नमस्कार, hello and welcome back to my channel. मी आहे तुमची Rakshanda. तुम्हाला माहिती आहे का, महाराष्ट्रात एक गुफेत असलेलं देवीचं मंदिर आहे. मला तरी वाटलं फक्त जम्मूमध्येच आहे अ, वैष्णोदेवीची गुफा, पण नाही, आपल्या महाराष्ट्रात कोकणात Dapoli मध्ये सुद्धा एक असं मंदिर आहे. म्हणून हा व्लॉग मी त्या मंदिरावरती बनवला आहे आणि इंस्टाग्रामवरती त्याची जी रील होती ती मिलियनमध्ये गेली, फेसबुकवरती सुद्धा मिलियन्समध्ये गेली. तर रील जर एवढी व्हायरल जाऊ शकते, म्हणून मी त्यासाठी आता एक डिटेल्ड व्लॉग तुमच्यासाठी आणलाय. तर हा व्लॉग पूर्ण बघा. तर मग आता आम्ही आलो आहोत सेकंड स्पॉटला आणि सेकंड स्पॉट आहे आई चंडिके देवीचं स्वयंभू गुफेमध्ये असलेलं हे मंदिर. एवढं सुंदर मंदिर आहे ना, म्हणजे अ, एकतर देवीची मूर्ती स्वयंभू आहे आणि ज्यांना दृष्टांत झालेला आहे की देवीची मूर्ती इकडे आहे, त्यांची जिवंत समाधीसुद्धा इकडे आहे आणि मस्त आहे, म्हणजे मंदिर is to good. तर आता पुढे बघा, आपण तुम्हाला देवी दाखवते.
महाराष्ट्रात अशा काही जागा आहेत ज्या अध्यात्मानं भरलेल्या आहेत. Dapoli मध्ये अशीच एक अद्भुत जागा आहे, स्वयंभू आई चंडिका देवीचं गुफेतील मंदिर. या मंदिराचं खास वैशिष्ट्य म्हणजे हे एक खोल अंधाऱ्या गुहेत वसलेलं आहे. गुहेत प्रवेश करतानाच अंगावर रोमांच उमटतो. प्रवेशासाठी तुम्हाला वाकून आत यावं लागतं आणि देवीला पाहून मन अगदी शांत आणि तृप्त होतं. ही गुहा पांडवकालीन मानली जाते आणि असं सांगितलं जातं की छत्रपती शिवाजी महाराजांनीही इथे भेट दिली होती. नवरात्रीच्या काळात इथे मोठा उत्सव साजरा केला जातो. मंदिराच्या परिसरात जमनापुरी, ज्यांना देवीने दृष्टांत दिला, त्यांची जिवंत समाधी आहे. Dapoli ला गेला तर आई चंडिका देवी मंदिराला नक्की भेट द्या.
ते कोकम सरबत मिळतो, मस्त थंडगार ते कोकम सरबत मिळतो. So thank you so much for watching my vlog. Please do like, share and subscribe. तुम्हाला हा व्लॉग कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. Thank you.